नमस्कार, मी साई सिंग, आपलं सर्वांचं Tarun Bharat Liveमध्ये स्वागत. अवघ्या काही दिवसांवर होळी आणि धुलिवंदन सण आहे. अर्थात या पर्वाला लहानांपासून ते मोठ्यांमध्ये प्रचंड उत्साह असतो. लहान मुलं तर रंगांना घेऊन खूप उत्साही असतात. मात्र या रंगांमुळे बऱ्याच परिणामकारक गो- घटना घडण्याची शक्यता असते. त्यामुळे या दिवशी नेमकी काय काळजी घेतली पाहिजे अशी संपूर्ण माहिती आपण आज बार डॉक्टर अजिंक्य पाटील यांच्याकडनं जाणून घेऊया. सर नमस्कार, आपलं Tarun Bharat Liveमध्ये स्वागत.
नमस्कार.
सर, काय सांगाल, धुलीवंदनाच्या दिवशी पालकांनी काय काळजी घेतली पाहिजे?
सो धुलिवंदन हा सा सण हा सगळ्या कुठल्याही वयोगटामध्ये, लहान मुलं असो का म्हातारे असो, सगळ्यांमध्ये एकदम उत्साहाने साजरा केला जातो. हा सण हा बेसिकली आपल्या या उन्हाळ्यामध्ये येतो. तर उन्हाळ्यामध्ये एवढ्या गरमीमध्ये जेव्हा बाहेर खेळला जातो त्यावेळेला पहिली गोष्ट तर पालकांनी ही काळजी घेतली पाहिजे की मुलं व सर्वच वयोगटातले सगळ्या लोकांनी पाणी तसेच नारळ पाणी म्हणा किंवा लिंबू पाणी हे भरपूर पाणी पित राहिले पाहिजे, ज्याच्याने त्यांचं हायड्रेशन, शरीरातलं पाण्याचं प्रमाण चांगलं मेंटेन राहील, त्याच्यात ना मिठाचं प्रमाण चांगलं राहील. दुसरी गोष्ट, जेव्हा आपण मुलांना बाहेर धुलिवंदन खेळायला पाठवतोय त्यासाठी काही स्पेसिफिक गोष्टींची आपण काळजी घ्यायला पाहिजे. व सुरुवात केली पाहिजे तर केसांपासून. केसांना तेल लावून पाठवले पाहिजे, ज्या जेणेकरून ते के जे कलर्स आहेत ते केसांमध्ये आणि आपल्या डोक्याच्या वरील भागावरती जास्त वेळ टिकणार नाही. तसेच चेहऱ्याला ऑइल किंवा मॉइश्चरायझर लावून पाठवले पाहिजे व डोळ्यांना गॉगल्स किंवा सनग्लासेस याने झाकले पाहिजे, जेणेकरून सगळे धूळ आणि जी रंगांची जी केमिकल्स आहेत ते डोळ्यांमध्ये त्याची प्रवेश झाले नाही पाहिजे. तसेच त्यांना आपण कपडे जे आहेत ते जास्तीत जास्त आणि शक्यतोवर लाँग स्लीव्ज नाहीतर मॅक्झिमम अंग कवर होईल असे कपडे घातले पाहिजे, जेणेकरून परत त्यांची मॅक्झिमम त्वचा या रंगांपासून सेफ राहील.
या रंगांमुळे काय परिणाम होऊ शकतात आणखी?
सो या रंगांनी अनेक गोष्टींमध्ये आपल्याला श शरीराला, त्वचा आणि बाकी प्रत्येक अवयवाला धोका आहे. आत्ता तरी या वर्षांमध्ये आणि काही मागच्या दहा ते पंधरा वर्षांमध्ये सिल्वर कलर्स नाहीतर कुठलेही सिंथेटिक कलर्स याचा वापर भरपूर वाढला आहे. कॉलेज गोईंग मुलांमध्ये तसेच नववी दहावीच्या ज्या दस दहा वर्षाच्या वयोगटावरची मुलांमध्ये हे मुलामुलींमध्ये हे भरपूर जास्त उभरलं आहे. तर हे रंग तर आपण पूर्णपणे टाळले पाहिजे. या रंगांमध्ये काही लेड, क्रोमियम, मर्क्युरी असे वेगवेगळे प्रकारचे धातू यांचे मिश्रण असते, ज्या ज्याचे आपल्या पूर्ण ल लंग्समध्ये, ना डोळ्यांमध्ये, कानांमध्ये या प्रत्येक याच्यात प्रवेश झाला तर त्याचे हानिकारक धोके हे आढळले आहेत असे आपल्याला आम्हाला लक्षात आलेले आहे. तर या रंगांनी डोळ्यात जर गेले तर डोळ्यांमध्ये त्यांना कंजंक्टिव्हायटिस किंवा आतल्या पापुद्र्याचे इन्फेक्शन होण्याचे धोके असतात. नाकात गेले तर नाकात आणि आतल्या श्वासनलिकेला होणारे धोके असतात. तसेच जर गिळले गेले तर पोटात त्याचे काही प्रमाणात जर जास्त प्रमाणात झाले तर अल्सर्स किंवा वेगळ्या प्रकारचे अजून इन्फेक्शन होण्याचे भरपूर धोके असतात.
चुकून जर डोळ्यामध्ये रंग गेला तर काय काळजी घेतली पाहिजे सुरुवातीला?
सर्वात पहिले ते डोळे आपल्या जे हात ऑलरेडी रंगाने भरलेले असतात त्याच्याने चोळले नाही पाहिजे आणि तसेच ते डोळे एकदम स्वच्छ नॉर्मल टेम्परेचरच्या पाण्याने धुतले पाहिजेत. त्याच्यात वेगळ्या प्रकारचे काही पण साबण किंवा दुसरे काही सोप, शॅ शॅम्पू वगैरे काहीच लावण्याची गरज नाही. तरी या डोळ्यांमध्ये नंतर पण जर लाली असली, नाहीतर पाणी येत असलं, नाहीतर दिसायला त्रास होत असला किंवा खूप जास्त चुळचुळ होत असली तर लगेच आपल्या डोळ्यांच्या डॉक्टरांचा सल्ला घेणे अत्यंत गरजेचे आहे.
विशेष करून कोणत्या वयातील मुलांची का?
जे पाच वयोगटातील पेक्षा कमी वयाचे जे मुलं मुली असतात त्यांना लहानपणी अलर्जीचा हा परिणाम खूप लवकर होण्याची शक्यता असते. त्यांना असेही बाकीच्या कुठल्या वातावरण बदलामुळे अलर्जी आणि अलर्जिक ब्रॉन्कायटिस, खोकला याचे भरपूर प्रमाणामध्ये आता त्यांचे हे आढळले आहेत. या रंगांनी ते अजून उभरतं आणि त्यामुळे पाच वर्षापेक्षा खालील मुलांमध्ये अत्यंत जास्त गरजा आणि काळजी घेण्याची गरज गरज असते. तुम्ही आप सर्व कुटुंबासोबत धुलिवंदन याचा पूर्ण उत्साह आणि पूर्ण आनंद घ्या. मात्र या काही गोष्टींची पूर्णपणे काळजी घ्या, जेणेकरून तुमच्या मुलांना, तुमच्या लहान बा बाळांना तसेच म्हाताऱ्यांना सगळ्यांना धुलिवंदन हे एकदम अत्यंतपणे सेफ अशारित्या पार पाडता येईल आणि त्याच्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचे धोके होणार नाही.
निश्चितच उपयुक्त अशी माहिती डॉक्टर अजिंक्य पाटील यांनी दिलेली आहे.